नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. पाहू शकता तुम्ही, मस्त असा पाऊस पडतोय, बारीक बारीक रिमझिम, आणि हा अवकाळी पाऊस आहे. अवकाळी पाऊस पडतोय म्हणजेच हा पाऊस नुकसानदायक आहे.
काल अचानकच वादळ आलं, वारा खूप सुटला होता, धूळ प्रदूषण जास्तच झालं होतं. पाहू शकता किती बारीक पाऊस पडतोय आणि म्हणजेच समजून जायचं की पुन्हा एकदा गरमी वाढणार, गरमीचे दिवस पुन्हा एकदा चालू होणार. हा महिना शेवटपर्यंत मला वाटते गरमीचाच असणार आहे. नक्की काळजी घ्या स्वतःची. हा फक्त नुकसान करायला आलाय आणि ह्याने इतरांचं नाही नुकसान केले तर माझंही त्याने नुकसान केलेलं आहे. असा हा नुकसानदायक पावसाळा. काय तुम्हाला सांगू, इतक्या वर्षाचं फळ मला भेटलं होतं, चार वर्षांनी फळ लागलं होतं, एवढी मेहनत केली ते फळ येण्यासाठी आणि ह्या ह्या पावसाने माझं त्याने नुकसान केलेलं आहे. कसं मला कोणी भरून देणार सांगा मला. हे बघा, हे आमची आहे डॉगी, माहिती नाही कुठून आली पण खूप माणसळलेली आहे. तर आम्ही तिला खाऊ पिऊ घालतो, मग ती इथेच राहते. नारळाचं झाड, खूप नारळ लागलेले आहेत. मला असं वाटलं काल नारळ लागलेले, पण इथे कुठे माणसं मिळत नाहीत नारळ काढायला. मला वाटलं काल वादळ आलं होतं, त्या वादळात नारळ पडतील, पण असं झालंच नाही. तुम्ही पाहू शकता मी प्राण्यांसाठी पाणी ठेवलेलं आहे. तसंच पेरूच्या झाडाला सुद्धा मी पक्ष्यांसाठी सुद्धा पाणी आणि ते कांग म्हणून असतं तेही ठेवलं आहे. आणि इथे पाहू शकता की माझं किती वर्षाचं नुकसान झालं आहे. जवळजवळ मी चार वर्ष ज्याची वाट पाहत होती ते फळ आज चार वर्षाने लागलं होतं अननसाचं. तुम्ही पाहू शकता इथे छोटा आहे आणि हे मोठं आहे, जवळजवळ ते अर्धा किलोचं असेल. आणि हे गावठी अननस आहे. किती वर्षाने म्हणजे जवळजवळ चार वर्षाने ह्या झाडाला फळ लागलं होतं आणि अचानक ह्या पावसाने बघा काय केलं माझं नुकसान. खूप वाईट वाटलं जेव्हा हे गळून खाली पडलं होतं ना अननस, मला खूप वाईट वाटलं. बघा कसं तुटून पडले आहे ते आणि आजूबाजूला त्याच्या पातीसुद्धा आल्या होत्या. हे बघा अशा प्रकारे ते तुटून पडलेलं आहे गळून खाली. तर खूप वाईट वाटलं मला आणि काय करावं सुचत नव्हतं. शेवटीला ते अननस उचललं मी, काय करणार आता ते सांगू शकत नाही. अननस छोटंसं आहे, पिकण्याची पण शक्यता फार कमी आहे.
बघा एवढं सुंदर फळ लागलं होतं तेही चार वर्षाने, आणि बघा पावसाने काय केलं ते. आता ह्या कच्च्या फळाचं काय करू ते नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही.
बघा ह्या पावसाने काय नुकसान केलंय माझं. हे बघा, हा असा दांडा होता आणि अचानक पावसामुळे हे असं पडलं. हे बघा, आणि साईडला हे असं सुद्धा आलं होतं, ह्या फांदीला, ह्या दांड्याला असं सुद्धा आलं होतं. काय करू हे? आणि हे फार कच्चं आहे अननस. खूपच नुकसान झालं माझं. समजत नाही काय करावं असं.